नमस्कार मित्रांनो, मी Marathi manus pradip. काल एक अशी घटना घडली किंवा काल परवामध्ये गोळीबार झाला. एका आमदारांनी एका पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या एका केबिनमध्ये बसून समोर बसलेल्या दोन कोणी एकनाथ शिंदेची माणसं असतील किंवा कोणी shrikant शिंदेची, त्याच्याशी काही आपल्याला घेणं देणं नाही, पण त्यांच्यावरती सरळ सरळ पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये गोळ्या झाडल्या. ऐकायला अगदी फिल्मी स्टाईल सारखं वाटतंय ना. म्हणजे या आमदारांनी, म्हणजे मला एक प्रश्न पडला, मी जेव्हा ही सगळी व्हिडिओ जेव्हा पाहिली ना, की त्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये हे काय चर्चा करायला गेले असतील आणि हे आमदार खिशामध्ये बंदूक घेऊन किंवा जर त्या बंदुकीतल्या गोळ्या झाडण्या इतपत जर हा विषय गेला असेल तर असा काय विषय त्या पोलीस अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये किंवा त्या पोलीस स्टेशनमध्ये झाला असावा, हा प्रश्न सगळ्यात पहिला मला आहे. म्हणजे नक्की कशासाठी तुम्ही गेला होतात, म्हणजे नक्की कुठं काय तुमचा पैसा कुठं अडकला होता, कुठलं एखादं कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळत नव्हतं, मला काही समजायला मार्ग नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे मित्रांनो, तुम्ही आणि आम्ही जे मतदान करून या लोकांना निवडून देतोय ना, ते का निवडून देतोय आणि कशासाठी निवडून देतोय ना, याचा जरा विचार आपण सर्वांनी करायला पाहिजे. म्हणजे अलीकडचे राजकारणी म्हणजे लय पुढचं नको, पण राज ठाकरे आपल्याला सगळ्यांना सांगत असतात की तरुणांनो राजकारणात या, राजकारणात या, शिकलेल्या तरुणांनी राजकारणात यावं, कशाला या गोळ्या खायला राजकारणात यायचं. उद्या चला या शिकलेल्या तरुण पोरापोरींना ज्यांना या असल्या गोष्टींमधलं काही माहितीच नाहीये राजकारणातल्या, त्यांना हे असे दम सगळ्या गोष्टी करणारी लोक खरोखर राजकारणात टिकून देतील का हो? देतील टिकून या राजकारणात असल्या? आणि मला समजत नाहीये, ज्या आमदारांना तुम्ही बंदूक वापरायला देता, सगळ्या गोष्टी वापरायला देता, त्यांची बिशात बघा केवढी आहे, त्यांची डेअरिंग बघा केवढी आहे. उद्या साले जनतेला देखील गोळ्या घालतील. जर यांना जर एखाद्या जनतेचा प्रश्न पटला नाही तर जाग्यावर तिथंच गोळ्या घालतील यांना. यांच्याजवळ हत्यार आहेत ना सगळी. आणि त्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये नक्की काय बोलायला किंवा असली कसली गहन चर्चा करायला गेले होते, आणि हा माणूस इतक्या त्या पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या झाडणं ही काय साधी गोष्ट आहे का? म्हणजे जरा पोलिसांवरचाही विश्वास आपला उडालाय जनतेचा, तो असाही उडालेलाच आहे. नक्की काय या महाराष्ट्र आपला कुठं चाललाय ना, कुठली वाटचाल या महाराष्ट्र करतोय, मला हे समजत नाहीये. UP Bihar सारखं राजकारण या महाराष्ट्रात करून ठेवलंय. म्हणून सांगतोय, येणाऱ्या राजकारणात ना चांगली माणसं निवडून द्या. ही जी निवडणूक येते ना पुढची, चांगली उत्तम सत्ताकारण करणारी लोक निवडून द्या, नाहीतर तुमच्या आणि आमच्यावरती कधीतरी अशाच गोळ्या झाडल्या जातील. तुम्हाला आम्हाला काही कळणार नाही, आपल्याला काही माहीत नसतं, कशाचंही आपल्याला काही माहीत नसतं. आपण मतदान देतो, मोकळे होऊन जातो. नंतर मात्र या गोष्टी 5 वर्ष फक्त बातम्यांवरती आपण ऐकत बसतो, याने याला मारलं, त्याने त्याला मारलं, हा ह्याच्यावर असं बोलला, तो त्याच्यावर असं बोलला. या सगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी आपण यांना निवडून देतो. आणि येणाऱ्या पिढ्यांनी, येणाऱ्या तरुणांनी हे असले धडे घ्यायचे यांच्याकडून. त्यांचं वैयक्तिक काय झालं असेल त्यांच्याजवळ, पण जी ही गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणात घडली ना, ही काळीमा फासणारी या राजकारणाला. म्हणजे आतापर्यंत काळीमा फासलाय, आज कोण या पक्षात जातंय, उद्या कोण त्या पक्षातून इकडे येत आहे, एका पक्षाचे दोन दोन पक्ष होत आहेत, कोणीही एका ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. सगळे सत्तेसाठी, पैशांसाठी, खुर्चीसाठी सगळे नुसते धावपळ करायला लागलेत. इथल्या राजकारणात या महाराष्ट्राविषयी इथल्या जनते अरे काही कोणाला पडलेले नाही. एकही नेता या महाराष्ट्रामध्ये असा नाही ज्याला खरोखर या महाराष्ट्राविषयी काहीतरी वाटत असेल. जा तुम्ही घ्या, कुठेही जा, हे सगळे फक्त पैशांसाठी, सत्तेसाठी हा सगळा खेळ चालू आहे. आणि तुम्ही निवडून देताय, हे निवडून येत आहेत, पुन्हा त्याच गोष्टी, पुन्हा तेच सर्व काही. गोळ्या झाडल्या, काय केलं. मला असं वाटतं असले लोकप्रतिनिधी आपण निवडून देतोय, असले लोकप्रतिनिधी, जनतेने जरा विचार करावा या सगळ्या गोष्टींवरती आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये चांगली सत्ताकरण करणारी माणसं आणून द्या. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच सांगतोय, नसेल द्यायची तर तुमचं जीवन तुम्हाला लकलाप.